Pusad शहरात दहशतवादी विरोधी पथकाची छापेमारी कारवाई सुरू. आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या मध्यरात्रीनंतर पुसद शहरात अचानक सुरू झालेल्या मोठ्या हालचालींमुळे नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. शहर झोपेत असतानाच सायरन नसलेल्या गाड्यांचे ताफे, वेगवेगळ्या भागात फिरणारे अधिकारी आणि अचानक वाढलेली सुरक्षा या सर्वांमुळे वातावरण तणावपूर्ण आणि गूढ बनले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अकोला येथील दहशतवाद विरोधी पथकाची मोठी टीम मध्यरात्री पुसदमध्ये दाखल झाली. मिळालेल्या प्राथमिक माहितीप्रमाणे जवळपास पाच ते सहा डीवायएसपी दर्जाचे अधिकारी, विशेष पथकाचे अधिकारी कर्मचारी, शेकडोंचा पोलीस ताफा आणि मोठ्या संख्येने वाहनांचा ताफा पुसद शहरात पोहोचला. यानंतर लगेचच पार्वतीनगर परिसरातील विविध भागांमध्ये एकाच वेळी छापेमारी कारवाई सुरू करण्यात आली. महत्त्वाची बाब म्हणजे ही कारवाई अत्यंत गोपनीय पद्धतीने करण्यात येत असून अधिकृत कारण अद्याप जाहीर करण्यात आलेले नाही. प्राथमिक माहितीनुसार पुसदमध्ये सुमारे दहा ते बारा ठिकाणी तपास व चौकशी सुरू आहे. याच दरम्यान उमरखेड येथे देखील अशीच कारवाई सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. सध्या संपूर्ण शहरात एकच चर्चा, ही नेमकी कारवाई कोणत्या प्रकरणात, कोणावर लक्ष केंद्रित आणि इतक्या मोठ्या पथकाची अचानक एंट्री का? अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नसली तरी तपास अत्यंत गंभीर स्वरूपाचा असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या प्रकरणातील खात्रीशीर आणि अधिकृत अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचविण्यासाठी पाहत रहा टॉप न्यूज पुसद.